नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत देशाचे नेते शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अतिरेक भव्य शाले मॅरेथॉन स्पर्धा संपन्न अत्येत तालुका हातकणले येथे माजी आमदार श्री राजीव आवळे प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या संयोजनाने देशाचे नेते शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य मॅरॉथॉन स्पर्धा नात्यातील संवाद स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली ही स्पर्धा रुकडी फाटा अतिग्रे येथून चोका व माले फाटापर्यंत घेण्यात आली लहान गट व मोठा गट विद्यार्थ्यांच्याबरोबर त्यांच्या पालकांनी मोठ्या उत्साहात या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता या प स्पर्धेला पंचक्रोशेतून जवळपास चारशे साठ विद्यार्थी व पालक उपस्थित होते स्पर्धेमध्ये पायोनियर हायस्कूल आत्तीग्रे किसनराव आवळे कोरोची रामराव इंगवले हातकनंगले फिनिक्स स्कूल आत्तीग्रे महात्मा गांधी रुकडी काकासाहेब माने रुकडी राष्ट्रसेवा शिरोली व परिसरातील विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला होता तसेच या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी व पालक या सर्वांनी झुंबा नृत्य सादर केले या झुंबा नृत्यासाठी सावंतसर यांनी मार्गदर्शन केले या कार्यक्रमास उपस्थिती आमदार राजीव आवळे पायोनेर हायस्कूल मुख्याध्यापका सव स्मिता आवळे हातकनेल तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा अध्यक्ष अॅडव्होकेट राहुल आवळे हातकनेल तालुका महिला उपाध्यक्ष शारदा पाटील आत्तिगिरी उपसरपंच भगवान पाटील यशवंत पाटील पायोनेर हायस्कूल माजी मुख्याध्यापक एकनाथ पाटील युवा उद्योजक संग्राम पाटील पायोनेर हायस्कूल आत्तिगिरे सर्व शिक्षक स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते पंचक्रोशीतील पालक व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते सदर कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थी व पालक यांना मेडल सर्टिफिकेट देण्यात आले विशेष करून स्पर्धेमध्ये विद्यार्थीबरोबर पालक यांनी सहभाग नोंदवल्याबद्दल बक्षीस देण्यात आले नवसंकेत न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे